पंच झाले आज देते मी वचन काय ठाकय पुंडलिक रावांची झाले आज देते मी वचन हां महाराज खोलीत तरी प्रेमाचे बोला नाहीतर करताल प्रवचन या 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 मंडळी या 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 घरात स्वागत आहे असू दे कशाला तुमचा नाही तुळशीचा असो आजी कशी आहे नाचून नक्की आहे म्हणती सारख्याला या, या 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 आई सुना <laughs> पांडुरंगाच दर्शन घ्या पांडुरंगा सुखात ठेवा या, सुखा <laughs> या आईचं दर्शन घ्या काय आईची म्हणते आईच्या पाय पडा या या पप्पाच्या पाय आपण हो लवकर तुमचं दर्शन घ्यावं लागावं काय या तुम्हाला खोली दाखवतो असं काय करता? जर तोडतो गोड कापे आता ती या खोली दाखवतो अरे काय खोरी दाखवायची काय झाली तुला हा तर थांब आत्ता आली ती जरा उखाडे बिखाडे घ्या रीत असते ती नाही का आलेल र काय कि ब गोदे पलीकडचे झाले आज देते मी वचन काय थाट आहे था पुंडलिकरावांची झाले आज देते मी वचन महाराज खोलीत तरी प्रेमाच बोला नाहीतर करताल प्रवचन वचन प्रेमाचं आपण बोलू स्नेह घराशी वाढवावा काय आई मनल प्रेमाचा आपण बोलूच स्नेह थोडा घराशी वाढवावा आपण संसाराला सुरुवात करतोय संशिवानी हल्लडपणा सोडावाय <laughs> माझ्या बोलला <laughs> संसाराच्या लेखणीत घालते स्वप्नांची शाई संसाराच्या लेखनीत घालते स्वप्नांची शाही कुंडलिकरावांचं नाव घेते यांची आई ती माझी आई अष्टपुत्रचा अष्टपुत्र आहे या खोली दाखवतो आत्ता कुठे झाला हो थोर संत सांगून गेलेत संसार असतो व्यवहार आठवत का काही थोर संत सांगून गेलेत संसार असतो व्यवहार सौशिवानीच्या गळ्यात घालतो हार तिच्या स्वप्नांना आता माझा हात हार तिला पुढे बघूया स्वप्न बघताय वाटली तुमची भेटली काही जेवण जाता का नको नाही आता झालं ना तिथे देवळात ते आपलं बघितलं गेल या वर्षा वर्षाला लिहा शिवाय घाल मग या, या गोदेपलीकडे चालले का एस नाही गावली तर सांगा घोड्या देतो सगळं अदा अरे बापली बोला तुझे हा पांडुरंगाला सांगते बाबा बा, बा, पाणी घालायला तरडे हात आले आता आम्हाला नाही पाजलं म्हणजे मिळून सगळं सांगितलं लक्षात ठेवायचं मोठ्या पेडून तक्रार येऊ द्यायची नाही कळलं हा आणि हे बघ हे काय बघ अग सारखे माझ्या मोबाईल वर व्हिडिओ पाहतेस ना <तांगे दे> <laughs> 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 म्हणून तुला तुझा आणून दिलाय बार इतलाय पण जास्त बघायचं नाही आता घराकडे बघायचं माझ्या गरिबीत जस जमलं तसं सांभाळलं तुला पुढे पण काही राहिलं असेल तर माफ कर <laughs> चला आता भावनिक व्हायचं नाही एवढं कार्य छान झालं या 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 आई पाय पुढं कर बरं तेल लावतो अरे आता आता झालं तुझं हो मग लग्न झाल्याचं आईच्या पायाला तेल लावण्याचा काय संबंध आहे बायको घरात आली म्हणजे आईचे पाय दुखत नाहीत का लावते ग ते अरे आली ती घरात पहिलं पाऊल टाकलं तिनं तर तिला काय पाहिजे ना बघ ना बरं तू म्हण तिथं बघतो पण तेल लावणार हा लावशीवानी काय पाहिजे का तुम्हाला नाणी कुठे ना। आहे असल गरम पाणी तर घेते आत पाहिजे काय झालं काय रे कि आहे आई इकडे आहे ना आहे ना आपल्याकडे या ते बघा इकडे नाणी नसेल तिथं पाणी घ्यावं लागेल बादलीत पाणी घ्या त्याच्यामध्ये स्टीलचं दांडक घाला बटन लावा मग दांडक काढून पाण्यात हात घाला नाही तर झटका लागल अंग पुसायला पंचा पण इकडे जा हा जा कमच्या आहे तुम्ही म्हणताय तर बसतो आई पाय पुढं करू दे गेलं तेल तेल लावत काय झालं हे बघ बघे सत्याची आब राखून चावसार कर हो। लोक तुला मारायच म्हणून मान देत अरे हो। हो। तुरे केलेलं चालणार नाही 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 तू आता पाहिलं का मी अरे तुरे नाही आहो शिवानी म्हणलं तिला अरे तू नको हो करू रे तू एकेरीच बोल तिनं तुला अरे तुरे केलेलं चालणार नाही मला असं कसं आणि तिची समजा आहो जाऊ करा अशी अपेक्षा असेल तर तिची काही काय अपेक्षा असे ना तू लक्षात ठेव मी तुला काय सांगते ते आई बरं का ती जादा आहे जरा सांगते आता म्हणली तिनं पहिलं पाऊल टाकलं आता म्हणायली जादा आहे असं कसं होईल मग कुचकं बोलून गेली ऐकलं नाही का कोण कुचकं बोलून गेली तुझी बायको कोण माझी बायको अरे आत्ता घातलीस ती अगं अजून मला सवय झाली नाही काय कुचक बोलून गेली माझी बायको म्हणाली नाही का गरम पाणी तर घेते हात पाय दोन कुचक काय होत असल गरम पाणी असल म्हणजे तुमच्या घरात गिजर आहे का त्याला चोवीस तास गरम पाणी येतं का आई मग सरळ सरळ विचारलं असत तिनं अरे संसारे यो यात सरळ काहीच नात मला कशाला पाडलं का याच्या आता पाडलाय आहे गोळा नको राहू लक्षात ठेव मांजर पहिल्या रात्रीच मारायची असते ते काय आहे कोणाची मांजर मारायची अरे असं म्हणण्याची पद्धत असते तू <laughs> काय बोलायली माझा काही डोक्यानं चाललंय बाबा तुला सांगते मी एक गोष्ट अरे तुझ्या मामा मामाचीच आहे मामाची बर का मामाचं जेव्हा लग्न झालं ना तर पहिल्या रात्री गेला खोलीत बायकाची गुलुगुलू करणार इतकंच मांजर ओरडायला लागलं त्यानं दुर्लक्ष केलं पुन्हा गोलूगुलू करणार तर पुन्हा मांजर ओरडायला लागलं ए एकदा झालं दोनदा झालं बायको पण व्हायचा गली जा त्या मांजरला बाहेर निघला काय करावं काय करणारे मामा मामा मांजर बाहेर सोडून आलं असं यांना डोळ्यात लाल रागानं कंबर काचली आणि एक पेकडच हात मामीच्या मामीच्या मामी नाही रे मांजराच्या काय शिकला हेच शिकलो की संसारात मांजरीचा व्यत्यय होऊ नये म्हणून दारा खिडकी ना चालेल तू आम काय शिकायचं असं नाही रे के ना, हे केल्यानं नवरा आपला गप बसणाऱ्यातला नाही हे बायकोला कळत आणि पहिल्याच दिवशी मांजर मारल्यामुळं नवरा आयुष्यभर संसारात वाघ म्हणून जात इथं मला दोन प्रश्न पडले काय एक समजा पहिल्या रात्री मांजर आलीच नाही तर हाणायचं कुणाला अगवे खरंच की आणि दुसरा आमच्या वडिलांनी पहिल्या रात्री मांजर हाणली होती का येत आपल्या संसारातली मांजर आपण काय कशी तुला सांगते हा या बायकांच्या या बायकांच्या गोष्टी या बायकांच्या गोष्टी का आता तू काय केलं सांगितलं गमच्या तिथंच आहे बघ आता म्हणलं ना म्हणाला म्हणलं आता थोड्या वेळ ती तुला हात दे म्हणेल कामच्या सापडत नाही मग तू काय करायचं जे तू पटकन जाऊन शाय नाही असं नाही करायचं अरे नवरेता अंदाज घेत असतात या तू जायचं नाही तू इथं बसून राहायचं इथूनच ओढायचं हाय तिथंच बाय हाय हाय तिथंच बघ अरे आता नाही तिला हाकट मारू दे मग आई मला एक सांग हा अंदाज नाहीच का अनुभव आहे दोन्ही आहे ठीक अहो अहो काय अरे ती ओली झाली तिव झालं गमच्या सापडत नव्हता मग मला आवाज द्यायचा ना मी आलो असतो आता तुम्ही आई जवळ बसला होता म्हणलं कशाला त्रास आणि अनिकडे आम्ही मांजर मारायची सगळी तयारी केली होती मांजर मारायची काय आहे बायकाने ओले त्याने बाहेर येऊ नये बर दिसत नाही बाय कपडे बदलून तुम्हाला जेवायला वाटू का नका आज आहे माझी आई एकदा तुम्हाला माझी आई ज्या दिवशी एकदा जेवती त्या दिवशी मी पण एकदा काय काय बरोबर आहे ना अरे कायम लक्षात ठेवायचो का हो चल जा बस जा आराम ठेव मस्त आहे ना हे बन आहे ना अरे इकडं ब हो आ, हो पेटी ती इथं मुद्दाम ठेवून गेली नवरा आपल्या किती आहारी येऊ शकतो याचा अंदाज घेते ती मुकाटल्यानं तू घेऊन जावे म्हणून ठेवली ती ना इथं असं आता मी पुन्हा मांजर मारायची तिला म्हणायचं तुझी पेटी बाहेर राहिली तुझी तू घेऊन जाय असं काय झालं पेटी राहिली होती देतो ना नाग कशाला बघा चक्र मारते नको माहित नव्हतं ना खोली हीच का तेव्हा जाऊन पाहून खात्री केली आता घेऊन जाते <laughs> जोडे सारखं लाव लागलं अगं नको एवढा भार हात लावूर भरती उदगत नको नको किती कष्ट करशील आई तू पेटी रिकामी का काय आजपासून पायाचं डोक्याला लावं लागतं कुठं घालायचं ते, ते। नो को नो को। तू लक्षात ठेव कायम बरं का मांजर मारायची अरे का मी काय सांगते ते हां तू माझी ठेवची ती माझी ठेवेल यस नाही तर तुम्ही लागाल तुलू करायला मी पटले तीर्थयात्रा काही काळजी करू नको आई बाय तो जरी असली नवीन तरी मी तुझाच मान ठेवीन ठेव काळजी करू नको